नमस्कार, माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Bhimashankar Jungle Medicine YouTube चॅनलमध्ये. तर आपल्या इथे एक सर आले होते. ह्याच्या आधी एक 2-4 महिने आधी I think आले होते. म्हणजे त्यांना विचारून घेऊ कधी आले होते ते. त्यांनी आपल्याकडून केसांचं तेल घेतलं होतं, केसांची गळती थांबून केस नवीन येण्यासाठी. तर त्यांना कशा प्रकारे रिझल्ट भेटला आहे आणि किती दिवसात रिझल्ट भेटला आहे आणि केस वाढले का गळती थांबले, नेमकं काय रिझल्ट भेटला आहे ते स्वतः सांगतील. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव श्रीकांत चंद्रकांत गिरे.
श्रीकांत चंद्रकांत गिरे.
चंद्रकांत गिरे.
वय किती तुमचं?
माझं आता 38 रनिंग आहे.
38 रनिंग आहे आता. ओके, तुम्ही कुठून आलात?
मी तुर्भेवरून आलेलो आहे.
तुर्भेवरून आलात. तर तुम्ही काय घेत, कधी आला होता आपल्याकडे याच्या आधी?
मी आता जवळजवळ 2 महिने अगोदर आलो होतो.
अच्छा, काय?
ॲक्च्युली माझ्या ट्रॅव्हलिंग होत होता, त्याच्यामुळे ॲक्च्युली हा एक महिन्याचा कोर्स माझा 2 महिन्याच्या वरती गेलेला आहे. ते कसं up down up down last 2 weeks तर मी केलेलंच नव्हतं.
अच्छा.
पण माझे मॉम डॅड मला बोलायचे, रिझल्ट आहेत तर बंद का करतोय?
हां.
कारण त्यांनी बघितले की जिथे माझे डेन्स नव्हते केस, आज डेन्स झाले, डेन्सिटी वाढली तिथे.
केस. अच्छा.
आणि ॲक्च्युली त्यासाठी मी कंटिन्यू करण्यासाठी, कारण मी मी अगोदर टेस्ट नाही केलेले, पण मी बोललो कुठेतरी टेस्ट करावी म्हणून एक सॅम्पल म्हणून मी बघितलं, तुमचा ग्रुप जॉईन केला, तुमच्या ग्रुपमध्ये बघितलं मी, बहुतेक रिझल्ट आहे, तर मी बोललो ट्राय करायला काय, तर मी ट्राय केलं आणि 15-20 दिवसात मला तर 15-20 दिवसात रिझल्ट भेटला. रिझल्ट तसे मी बहुतेक पहिले 2-4 आठवड्यात किंवा एका आठवड्यात पण रिझल्ट येतात लोकांचे. माझ्या केस गलतीचा इश्यू नव्हता, कारण केस गलती जेवढी व्हायची तेवढी मी केलेली होती.
अच्छा.
त्याच्यानंतर मला फक्त माझे रिटर्न्स केस येत आहेत की नाहीत आणि किंवा डेन्स, मग मी बघितले ते रिटर्न्स केस येण्याचे मग प्रमाण वाढले.
नवीन केस येणार.
कारण जिथे
अच्छा, म्हणजे 15-20 दिवसात काय फरक वाटला तुम्हाला?
म्हणजे जिथे केस नव्हती, बहुतेक टक्कल भाग होता, तिथे माझे बहुतेक केस रिटर्न आलेले आहेत.
हां. ठीक आहे. हां.
मग हा एक माझा रिझल्ट आहे आणि मी सांगेल की तुम्ही त्याचा वापर करा आणि फायदा घ्या.
आणि तुम्ही केसांची काळजी कशा प्रकारे घेता? केसांची धुता कशा प्रकारे?
केसमध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे रिस्ट्रिक्शन आहेत, ॲक्च्युली मला तो कंटाळा येतो करायला, माझा जवळजवळ 1 तास जातो त्याच्यामध्ये.
काय? काय काय कंटाळा तुम्ही फणीचा?
ते तुम्ही बोलता की डाव्या बाजूने 50 वेळा कंगवा फिरवा आणि येणार नाही, ते मला माहिती आहे ना, कारण आम्हाला माहिती आहे का आम्ही स्वतः मी ट्रेनर आहे, तर आम्हाला माहिती आहे आम्ही डर्मा रोल, माझ्याकडे स्वतः माझे डॉक्टर्स आहेत.
पण कंटाळा केला तर मग ते अजून मग कंटाळा. <laughs>
मग ते डर्मा रोल फिरवणं आणि केसावर कंगवा फिरवणं हा एकच प्रकार आहे, एकच प्रकार.
ऍक्च्युली एकच प्रकार आहे, पण डर्मारोल हा एक बिझनेस माइंड झालाय.
पण हा, आणि त्याच्यामध्ये कसं डर्मा रोलमध्ये भीती असते की तुमचं ब्लड पण निघतं केव्हा केव्हा, आणि त्याच्यावर जर तुम्ही काय औषध लावताय तर प्रॉपर प्रिकॉशन घेऊन लावताय तर ठीक आहे, नाही तर त्याचा उलट असं पण होऊ शकतो.
<laughs> हा, निघतं. उलट असं.
मग त्याच्यामुळे मी रेफर केलं की कंगवाच बेस्ट आहे. कारण माझ्या मित्रांनी मला विचारलं डर्मा रोल का यूज करा, मी बोललो नाही, जर रक्त निघतंय आणि जर मला काही माहिती नाही याच्याबद्दल, कारण हा आयुर्वेदिक आहे, माझे वडील स्वतः आयुर्वेदिक कंपनीमध्ये कामाला होते, तर त्याच्यामुळे आम्हाला इश्यूज नाही की आम्ही ट्रस्ट करणार नाही करणार, तर आम्ही पहिले आयुर्वेदिकवरच ट्रस्ट करणार आणि त्याच्यानंतर मग केमिकलवर.
क्या विश्वास ठेवला, बरोबर.
कारण माझं सेकंड होतं PRPसाठी आणि थर्ड होतं माझं डर्मॉलॉजीमध्ये ट्रान्सप्लांट. तर माझ्या स्वतःच्या डॉक्टरनी मला सजेस्ट केलं की श्रीकांत, पहिले जे आहेत तुझ्याकडे सोर्सेस ते पहिले उपलब्ध हो, जर तुझ्याकडे हा ऑप्शन आहे ऑइलचा, ऑइलनी होते तर तू ऑइलसाठी जा, मग PRPसाठी जा, आणि मग कारण पहिला पहिला केव्हाही ऑप्शन ट्रान्सप्लांट नसतोच.
बरोबर आहे. PRP काय असतो प्रोसेस मला ट्रान्सप्लांटच माहिती आहे फक्त.
PRP मध्ये म्हणजे कसं असतं, PRP मध्ये तुमचे ब्लड सेल्स काढून, म्हणजे ब्लड काढून ॲक्च्युली तुम्हाला डोनेट करतात वरती. जसं तुम्हाला ट्रान्सप्लांट पाठची केस काढून वरती करतात.
I think मी ऐकलं ते इंजेक्शन,
हा, इंजेक्शन म्हणजे तुमचे DNA काढतात आणि DNA इथे डोनेट करतात.
त्याचा साईड इफेक्ट असतो का?
हां, नाही, साईड इफेक्ट नसतो, कारण ते तुम्हाला तिथे, हां, तिथे ते प्रॉपर करतात त्या हिशोबाने.
ठीक आहे, नॅचरल प्रोसेस आहे. तुमचं दाखवा जरा मला फोटो, कुठल्या ठिकाणी नव्हते कसं, ह्या ठिकाणी नव्हते.
मग माझे हे बघा, आता हा ना, हा हा भाग, आता हा हेअरलाईन तर माझी काय प्रश्नच नाही, कारण इथे टक्कल झालेलंच आहे.
हां,
माझा प्रॉपर होता हा.
आता ते इथं कसं आहे, हे बघा, हा जो पार्ट आहे ना तुमचा, एवढा पार्ट तो कव्हर होणार, इथला इथला नाही, कारण की जिथे मुळं आहेत तिथंच येणार, जिथं मुळ नाही तिथे अजिबात नाही.
हां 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 हा, तिथेच येणार ते, कारण समजलं मला ते फॉलिकल्स आहेत आपले, जिथं डार्क सर्कल आहेत तिथे येणार रिटर्न. त्याच्यामुळे आम्ही बघितलं की हा माझा बहुतेक हा भाग पण माझा ना स्ट्रॉंग आहे, पण हा निघत होता, तर हा पण आता फील होत चाललाय. मग हा कव आहे ना असा आलाय आणि हा कव असा पूर्ण फील.
ॲटलिस्ट तुमचा व्ही कव्हर जरी झालं ना तर ठीक आहे.
हा, तरी बस झाला मला, मला काही गरज नाही. हा भाग ऑलमोस्ट भरत होता पूर्ण.
हा ना,
हा पण टक्कल पडला होता पूर्ण असा होता, हा असा आला होता.
अच्छा अच्छा अच्छा, पूर्ण म्हणजे कव्हर झालाय, म्हणजे पूर्ण प्लेन होता, पूर्ण प्लेन होता,
ऑलमोस्ट हा संपूर्ण भरलेला आहे, कव्हर झाला ऑलमोस्ट, हा पूर्ण कव्हर. तिथे स्ट्रेंथ भरपूर आहे ना, तिथे लवकर कव्हर झाला. आता जिथं स्ट्रेंथ कमी आहे तिथं जरा टाइम जाईल.
म्हणजे पूर्णच गोल होता. तुमच्याकडे आता बिफोर आफ्टरचा फोटो आहे?
ॲक्च्युली मी काय बिफोर आफ्टरचा बहुतेक नसेल,
बिफोर आफ्टरचा बघा जरा, असं जुनं असेल तर
हा मी बहुतेक डिलीट मारलाय तो, नाही बहुतेक डिलीट मारलाय.
रिसायकल बिन मध्ये बघा असेल.
तर आम्ही 2 फोटो काढले होते 15 दिवसाचा रिझल्ट नंतर आणि 15 दिवसाच्या रिझल्ट अगोदर, तर दोन्ही फोटोमध्ये भरपूर डिफरन्स होता.
होता ना,
म्हणजे ज्यांनी इव्हन ते आदिवासी हेअर ऑइल आहे, कारण त्याच्यामुळे ट्रस्ट करता भरपूर जण आहे त्याचा पण रिझल्ट, पण तो ओरिजिनल भेटत नाही, शोधणार कुठे?
ऐकलं ऐकलं ऐकलं, बरोबर.
आणि ओरिजिनल भेटण्याच्या नादामध्ये आम्ही गेलो नाही. आणि मग माझे जे क्लायंट आहे समोरचे, त्यांनी ते यूज करतायत, पण ते माझा रिझल्ट बघून शॉक आहे.
<laughs>
ते बोलतात श्रीकांत बोलले 15 दिवसात शॉक आहे, बोलते 15 दिवसात रिझल्ट नाही, कारण ते आदिवासी हेअर ऑइल ते वापरतात 2-2 महिने झाले, पण बोलते जी डेन्सिटी आमच्या टकल्यावर अजून आले नाही त्यांना केस तशी, ती जी ग्रोथ आहे ना फास्ट, ती रिकवर कमी आहे त्यांची.
नाही, बरोबर आहे. <laughs> आता ह्याच्यामध्ये मी काय करतो माहिती आहे का, ह्याच्यात आवळा असतो, ब्राह्मी असतं. ब्राह्मी काय होतं तुमच्या मस्तिष्कावर म्हणजे मेमरीवर.
कारण ब्लड सर्क्युलेशन पण व्हायला पाहिजे.
हा, बरोबर आहे.
मी तुम्ही बघितले तुमचे कंटेंट्स आहे ना, ते मेन तेच असतं. आता तुम्ही केमिकल पण यूज करता, मी केमिकल मी 2 वर्ष मी माझी केस वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे डॉक्टर, ते स्प्रे मारायचं, टॅबलेट्स काय सर्व केलेलं आहे मी, पण त्याच्यानंतर एक कंटाळा येतो तो स्प्रे मारायला, कारण नॅचरल असतात ते नॅचरल असतात.
आणि गोळ्या काय असतं माहिती आहे का, गोळ्यांची साईड इफेक्ट पण असतो. आणि मेन म्हणजे गोळ्या तुम्ही जरी केमिकलची चालू केलं ना तरी तुम्ही खाऊच शकत नाही, वेळ नाही.
ते नाही, ते तुम्ही तेच आहे ना, तुम्हाला कंटिन्यू करायचं लाईफ टाईम मरेपर्यंत.
ते बायोटून असतं, बायोटून.
हां, तुम्हाला मरेपर्यंत करायचं.
आणि तुम्हाला जे बायोटून तुम्हाला सांगतो, बायोटून जर तुम्हाला हवे ना बायोटीन शरीरामध्ये, तर माझं काम एक काम करा, बदाम, काजू, खारीक, बस चालू आहे ना, मग काय टेन्शन नाही.
हां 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 नाही, सर्व चालू असतं. माझ्या दिवसाला 10 बदाम असतात, 5 ते 7, कारण आम्ही स्वतः ट्रेनर, आम्हाला हे सर्व ठेवायला लागतं.
हा, मग काय टेन्शन नाही.
पण आम्ही कसं ऑन ऑफ असतो, त्याच्यामुळे आम्ही
आता तुम्हाला काय वाटतं विषय की आता 2 कोर्स घेतले तुम्ही तर किती महिन्यात पूर्ण पॅच पहिला का भांग पडेल, असे कसं कधी येतील?
हां मी कारण मी कोर्समध्ये ॲक्च्युली मी यांचे ऐकले 3 ते 6 महिन्यामध्ये भरपूर लोकांनी असं विचार केले की पूर्ण भरलेलं आहे बॅच.
<laughs>
माझं कसं, मला हे नाही की पूर्ण पडला पाहिजे, कारण आम्हाला पण माहिती आहे गेलेले केस एका एज नंतर ना येत नाही रिटर्न. पण माझं एज अजून तेवढं झालेलं नाही, येऊ शकतात.
नाही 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 ऐका, गेलेले केस माझ्याकडे असे रिझल्ट पण आहेत की यांच्या वयाचे 75-80 पर्यंत माझे रिझल्ट आहेत.
जेव्हा माझे फॉलिकल्स आहेत तर येणार. आलेले.
पण ते कसे रूट्स असतील तरच, नाहीतर नाही.
हा, तेच रूट्स असते तर येणारच नाही.
मग ते तुमच्या 18 वर्षापासून द्या, कोणाचा पण असू द्या, रूट्स नसतील तर नाही येणार, संपलं.
हा, कारण ते रूट्स मेले तर चान्सच नाही, पण रूट्स आहे तर येणार ते केस.
तरी पण मी एक तुम्हाला सजेशन करेन, लसूण असतो ना, लसणाची पाकळी घासा, जिथे रूट्स नाहीत, गुळू आहेत तिथे चोळा, कदाचित इफेक्ट पडतो त्याचा.
हां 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 समज. हां, लसणाचे पाय म्हणजे ठेचायचं, हा ते चोळायचं असं.
लसणाच्या पाकळीचा पाकळी लसणाची ठेचायची लावायची, किंवा लाल कांदा, लाल एकदम पाहिजे, म्हणजे तिथे एकदम जो व्ही म्हणता ना इथे नाही,
ठीक आहे. हां, समजलं मला. कारण ते ओनियन बिनियन मग केले, ओनियनचे पण फायदे आहेत, मी स्वतः केलेले घरामध्ये तेव्हा. पण बोलतो ना एक लेवलला कंटाळा येतो, कारण फक्त ओनियनने काहीच होत नाही. कांद्याने एक भरपूर काही लागतं त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये कंटेंट असतं. आता लोक तुम्हाला युट्यूबला बघून सांगत असेल, मेन फॉर्म्युला तुम्हाला सांगणार, जरी मी माहिती जरी युट्यूबला टाकली तर मी गुप्त गोष्ट नाही सांगू शकत तुम्हाला.
कारण नाही सांगणार, नाही बोलू शकणार ना तो. नाही, गुप्त जरी सांगितलं समोरचा नाही बनू शकत ती गोष्ट, कारण ते एक मेजरमेंट्स असतात आणि ते तेवढेच कंटेंट पडले पाहिजे.
ते गुप्त गोष्ट प्रत्येकाचे धंदे बसतील. हा, आणि सांगितले ना तर अंदाज तुमचा चुकतो तो.
नाही, आणि तो कंटेंट जास्त वरती खाली झाला तर आपल्याला तो रिझल्ट नाही भेटत. कारण मी बोललो ना, माझे वडील स्वतः आयुर्वेदिक आहेत, कंपनीमध्ये काम केलं आणि मी स्वतः ट्रेनर आहे, तर आम्हाला माहिती आहे.
तरी तुम्हाला काय वाटतं किती दिवसात तरी पूर्ण कव्हर वाटेल?
हो. मी बोललो ना तुमच्या याच्यामध्ये बघितलं मी 3 ते 6 महिने, मी बोललो 6 महिने, मी 6 महिने सोडा, मी कंटिन्यू करणार, कारण मला ते घालवायचे नाही परत आलेले.
मी पण तुम्हाला तेच म्हणणार होतो, 6 महिने सोडून द्या, तुम्ही वर्ष अगदी लाईफ
कारण मी सोडणार नाही 6 महिने, आयुष्यभर मरेपर्यंत मी लावेल. <laughs> कारण जर 1000 रुपये खर्च येतोय महिन्याला, मला काहीच फरक नाही पडत त्या गोष्टीचा. कारण तुम्हाला माहिती आहे हे जग टिकून आहे.
हा बरोबर, ट्रान्सप्लांट 1-1.5 लाखाचे एवढं घालवण्यापेक्षा.
कारण मोठे मोठे आता मी ठीक आहे, आता मी आता फ्रीलान्सिंग करतो, पण जेव्हा आमच्या मीटिंग्स असायच्या आम्हाला प्रेझेंटेबल व्हायला लागतं, आणि जेव्हा मला समोरचा क्लायंटच मला मी प्रेझेंटेबल ठेवतो स्वतःला, आणि कारण फुल कॉन्फिडन्स.
कट करू मी.
हा चालेल.
तर सरांनी आपला रिझल्ट सांगितलेला आहे, कशा प्रकारे त्यांना रिझल्ट भेटला आहे आणि फुल कॉन्फिडन्सनी सांगितलं आहे. आणि ते स्वतः एक आयुर्वेदिक वेलनेस कोच आहेत, त्यामुळे त्यांनी रिझल्ट जो सांगितला ते योग्यच सांगितलं आणि त्याच्या प्रकारे ते काळजीसुद्धा घेत आहेत.
ते फोटो बघून माझा जो कलिग आहे माझ्यासोबत काम करणारा, त्यांनी फक्त फोटोमध्ये माझ्या व्हिडिओमध्ये मला बघितलं.
तर तुम्ही हा यूट्यूब चॅनल आपला नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.